श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मिठाईचे आकर्षण, सकारात्मक ऊर्जेचे संचार आणि व्यावहारिक उपायांमुळे जीवनातील अनेक समस्या सोडवता येतात. गोड चव आपल्या जीवनात खूप महत्त्वाची आहे. अन्नात साखरेचे प्रमाण जास्त असो वा कमी असो, ती हानिकारक आहे. ती आरोग्याशी संबंधित समस्या सोडवते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील सोडवते. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाई घरात सुख समृद्धी वाढवते आणि राहूचे अशुभ प्रभाव दूर करण्यास देखील प्रभावी मानले जाते. मिठाईच्या आकर्षणामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि म्हणूनच मिठाईला लक्ष्मी भाऊ मानले जाते, कारण समुद्रसपाटीवरही गोड पदार्थ उपलब्ध असतात. पण मित्रांनो, गोड पदार्थ नेहमी काचेच्या भांड्यात ठेवू नका, अन्यथा तुम्हाला चांगले परिणाम मिळणार नाही. मिठाईसाठी वेगळे भांडे ठेवा. गोडाने भरलेला स्वच्छ काचेचा डबा जर तुम्ही त्यात चमचा ठेवला तर तुम्ही प्लास्टिकचाही वापरू शकता, पण स्टीलचा वापरू शकता. जर तुम्ही अशाच प्रकारे गोड पदार्थ वेगळ्या डब्यात ठेवत असाल तर आज तुम्ही गोड पदार्थांसाठी एक नवीन काचेचा डबा किंवा डबा ठेवा. यामुळे आम्ही तुम्हाला उपायाबद्दल एक रहस्य सांगणार आहोत. याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिले आहे की संगीतालयाप्रमाणे तुम्ही गोड पदार्थांच्या डब्यात वस्तू लपवून ठेवता आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळते, सर्व अडचणींपासून मुक्ती मिळते आणि जीवनात तुम्हाला सुख, समृद्धी, संपत्ती आणि सर्व काही मिळेल. मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या की जर एखाद्या व्यक्तीच्या घरात गोड पदार्थाचा डबा असेल तर तो आर्थिक बाबतीत त्या डब्याशी थेट संबंधित असतो. गोड आणि हळद कधीही डब्यात किंवा मगमध्ये गोळा केली जात नाही. तुम्ही मसाल्यांचा डबा डब्यात ठेवा किंवा मिठाईजवळ हळदीचा डबा ठेवा, त्यामुळे घरात आर्थिक अडचणी येऊ शकतात. पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जय श्री माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ असे लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरावर धनाचा वर्षाव करेल. मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की या उपायामागील कारण म्हणजे तुम्हाला हे पूर्णपणे समजावे लागेल. गोड हा प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. जर अन्नात जास्त गोड असेल तर अन्न चांगले लागत नाही आणि जर गोड कमी असेल तर त्याची चव चांगली लागत नाही. मिठाई अशा असतात की रस्साही खूप जास्त असतो, खराची किंमत नसते आणि जरी कमतरता असली तरी चवीची किंमत नसते.
तुमचं प्रत्येक लाईक आमच्यासाठी प्रेमाचं चिन्ह आहे, त्यामुळेच हे सगळं शक्य होतं. शेअर करा आणि कुटुंब वाढवा. आमच्या यूट्यूब परिवारात सामील व्हा. सबस्क्राईब करा आणि जोडा कायमची नाती. मिठाईवर अनेक उपाय आहेत जे तुम्हाला जास्त आयुष्य जगण्यास मदत करू शकतात. म्हणूनच असे अनेक गोष्टी आहेत ज्या तुमचे आयुष्य कमी करतात. अशा गोष्टी कशा टाळायच्या किंवा मिठाई कशा वापरायच्या याबद्दल अनेक लोकांना फारशी माहिती नसते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला घरी बनवलेल्या मिठाई कशा वापरायच्या ते सांगणार आहोत. आपल्या आयुष्यात अनेक समस्या आणि अडचणी येतात. आज आम्ही मिठाईच्या मदतीने या समस्यांवर मात करण्याचे काही महत्त्वाचे मार्ग जाणून घेणार आहोत. तुम्हाला काळी मिठाई, सेंधव मिठाई, समुद्री मिठाई आणि घरी वापरल्या जाणाऱ्या सामान्य मिठाईसारखे अनेक प्रकारचे मिठाई मिळू शकतात. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई दिसतील. तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी गोड पदार्थ सहज मिळतात. ज्योतिषशास्त्रानुसार गोड पदार्थ चंद्र आणि शुक्र किंवा ग्रहांचे प्रतिनिधी मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जर गोड पदार्थ स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवले तर शनी आणि चंद्राचा संयोग होतो आणि ते तुमच्यासाठी खूप घातक ठरते. त्यामुळे आजार आणि दुःख होतात. गोड पदार्थ प्लास्टिकच्या भांड्यातही ठेवावेत. गोड पदार्थ नवीन काचेच्या भांड्यात ठेवावेत, अन्यथा त्यांचा तुमच्या जीवनावर वाईट परिणाम होईल. गोड आणि खारट पदार्थ देखील अशुभ मानले जातात. शुक्र आणि चंद्रावरही गोड पदार्थ उपलब्ध असतात किंवा दोन्ही ग्रह कमकुवत दिसतात. स्वयंपाक करताना गोड पदार्थांची कमतरता असते. तुम्ही ते नंतर खाऊ शकता, परंतु स्वयंपाक तुम्हाला मदत करू शकतो. भगवंताला तुम्ही नवीन अन्न देवाला अर्पण न करता खाता. देवाने ते तुम्हाला अर्पण केले आहे. त्यामुळे अन्नात देवाची चांगुलपणा आणि शक्ती अवतरते. यामुळे आपल्या शरीरात चांगले विचार आणि चांगले आचरण तयार होते आणि मानसिक विचार चांगले होतात. असे म्हटले जाते की अन्न जसे आहे तसेच आहे, मन जसे आहे तसेच आहे. म्हणूनच देव प्रथम नैवेद्य दाखवतो. कटू आणि कटू वृत्ती चांगली नाती बिघडवते. लाल किताबच्या वृत्तीत आपण मिठाईच्या काही फायदेशीर गुणधर्मांबद्दल जाणून घेऊ. जर तुमच्या घरात अनेक समस्या असतील किंवा आर्थिक समस्या उद्भवत असतील तर या उपायांच्या मदतीने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट करू शकता. त्याआधी व्हिडिओ लाईक करा आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होतील. मलाही एक कमेंट मिळेल, खात्री करा. पहिला उपाय म्हणजे तुम्ही अर्धी काळी गोड घ्यायची आहे. ती लाल कापडात व्यवस्थित ठेवावी, त्यात गाठ बांधावी. हे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जाईल.
त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्यापासून रोखेल. जर तुम्ही तुमच्या तिजोरीजवळ गोड खीर ठेवली तर तुमच्या घरात पैसे वाढतील. त्यामुळे तुमची तिजोरी नेहमीच पैशांनी भरलेली राहील आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्यासाठी नेहमीच असेल किंवा तुमच्या घरात नेहमीच असेल. सुख आणि शांती खरी आहे. जर कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत वाद किंवा भांडणे होत असतील तर पाण्यात साखर शिंपडा आणि दररोज संपूर्ण घर धुवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. गुरुवारीच उपाय हे नवीन करा. वातावरणात पवित्रता वाढते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढते आणि ते नेहमीच एकमेकांना आधार देतात. जर तुम्ही हा उपाय दररोज करू शकत असाल तर किमान मंगळवारी तरी करा. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला एक काचेची बाटली घेऊन त्यात गोड भरावे लागेल आणि तीच बाटली बाथरूममध्ये अशाच एका लहान बाटलीत ठेवावी लागेल. चालेल. असे केल्याने आपल्या शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की गोड आणि काच हे दोन्ही राहूकारक आहेत. म्हणून जर तुम्ही घरात एका काचेच्या बाटलीत एका कपमध्ये गोड ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि अशा परिस्थितीत तुम्ही स्टीलच्या भांड्यात गोड ठेवता. चंद्र आणि शुक्र यांचे संयोग आणि त्यांचे परिणाम यामुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागतो. आयुष्यात दुःख आणि समस्या उद्भवू शकतात. घरात पैसा नेहमीच खेळतो आणि घरात नवीन पैसा नेहमीच खेळतो, हे सामान्य वाटत नाही. एक ग्लास किंवा मग घ्या आणि साखरेचा एक छोटासा वाटी घ्या आणि ग्लास किंवा वाटी मिठाईने भरा. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला तुमच्या घरात नैतिकता ठेवावी लागेल. असे केल्याने तुमच्या घरात पैसा नेहमीच खेळेल आणि घरात नवीन पैसा येईल. किंवा ग्लासमधील गोड पदार्थ किंवा वाटीतील गोड पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर गोड पदार्थ बदला. तुम्ही हे पुन्हा नवीन गोड पदार्थाने भरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही कोणालाही न दाखवता किंवा न सांगता गोड पदार्थात 2 लवंगा गुप्तपणे ठेवू शकता. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते. घरात धन किंवा पैशाची कमतरता भासत नाही. म्हणून गोड पेटीत 2 लवंग नक्की ठेवा. लवंग साबूत असावेत, तीव्राची पूर्ण भी असावेत. तुटलेल्या लवंगाच्या किंवा अर्ध्या लवंगाच्या ताज्या ठेवा. तसेच जर तुमच्या बाथरूममध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवावे. यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होईल.
जर तुमच्या घरामध्ये बाथरूम लाल रंगाचे असेल, बाथरूमचा उंबरठ्यावर लाल रंगाचा असेल तर घराचे वास्तुदोष देखील मोठ्या प्रमाणावर कमी होतात. जर तुमच्या मुलाची वाईट नजर तुमच्यावर पडली तर एक चिमूटभर गोड घ्या आणि त्याच्या शरीरावर शिंपडा आणि गोड पाण्यात सोडा. जर तुमचे वैयक्तिक लक्ष असेल तर तुम्हाला खऱ्या माणसासारखे वाटत नाही आणि अशा वेळीही तुम्ही मुठभर समुद्री गोड घेऊ शकता. तुमचे शरीर 3 ते 4 वेळा हलवा आणि नंतर गोड शौचालयात फेकून द्या. अन्यथा जर तुम्हाला तुमच्या शरीराच्या कोणत्याही कोपऱ्याची झलक दिसली तर तुमचे डोळे अदृश्य होतील. बऱ्याच वेळा गोडाचा वापर वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील केला जातो. तुम्ही जे काही उपाय करू शकता ते दूर केले तरी असे दोष दूर होऊ शकतात. जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमीच दुःख वाटत असेल तर अशा वेळी तुम्हाला दोन्ही हातात गोड घेऊन उभे राहावे लागेल आणि त्यानंतर गोडाच्या बेसिंगमध्ये पाण्याचा नळ चालू करा. घरात पाण्याचा नळ चालू करा आणि तो पूर्णपणे वाहू द्या. असे केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोष पूर्णपणे दूर होतील. मुख्य मुद्दे सारांश रूपात. गोडाचे महत्त्व आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन. गोड पदार्थ चंद्र आणि शुक्र ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात. गोडामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. राहू ग्रहाचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी मिठाईचा वापर केला जातो. लक्ष्मी देवीशी गोड पदार्थांचे नाते आहे. गोड पदार्थांचे साठवण्याचे नियम. गोड पदार्थ स्टील किंवा लोखंडी डब्यात ठेवू नयेत, हे नकारात्मक ऊर्जा वाढवते. गोड पदार्थ नवीन काचेच्या डब्यात बरणीत ठेवावेत. मिठाईमध्ये चमचा ठेवताना स्टील किंवा प्लास्टिक वापरू शकता, पण स्वच्छ असावा. मिठाईसाठी स्वतंत्र डबा ठेवावा, त्यामध्ये हळद किंवा मसाले ठेवू नये. विशिष्ट उपाय. काळी गोड लाल कपड्यात गुंडाळून प्रवेशद्वाराजवळ ठेवा, नकारात्मक ऊर्जा रोखते. खीर तिजोरी डबल ठेवा, धनवृद्धी होते. पाण्यात साखर मिसळून गुरुवारी घर पुसणे. प्रेम व शांततेसाठी काचेच्या बाटलीत गोड भरून बाथरूममध्ये ठेवणे, राहू दोष दूर होतो. गोडात 2 साबूत लवंग ठेवणे, लक्ष्मीची कृपा राहते. समुद्री मीठ बाथरूममध्ये ठेवणे, वास्तुदोष कमी होतो. वाईट नजरेसाठी गोड वापरणे. शरीरावर शिंपडून पाण्यात विसर्जन करणे. वास्तुदोष दूर करण्यासाठी नळाजवळ गोड वाहून देणे, घरात सकारात्मकता वाढते.
गोड पदार्थांचे उपाय, सखोल माहिती. गोड आणि वास्तुशास्त्र. घरात गोड ठेवण्याचे स्थान आणि पद्धत. गोड पदार्थ उत्तर पूर्व ईशान्य दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. गोड नेहमी झाकण असलेल्या स्वच्छ डब्यात ठेवावे, उघड्यावर ठेवू नये. मिठाई, गोड पदार्थ स्वयंपाकघरात किंवा पूजास्थळी ठेवू नये, कारण यामुळे ऊर्जा विस्कळीत होते. किचनमध्ये गोड व मीठ एकत्र न ठेवण्याचे कारण. गोड चंद्र, शुक्र यांचे प्रतीक आहे, तर मीठ राहू आणि शनी यांचे. हे ग्रह एकत्र आल्यास मानसिक अस्थिरता, वैवाहिक कलह, आर्थिक नुकसान होऊ शकते. समुद्री मीठ व गोड ऊर्जा स्वच्छतेसाठी उपाय. एका छोट्या वाटीत समुद्री मीठ, साखर ठेवून घराच्या कोपऱ्यात ठेवा. आठवड्यातून एकदा बदलावे. हे घरातील नकारात्मकता, भांडण तंटे, वाईट दृष्टी दूर करते. राहू केतू दोषासाठी गोडाचे उपाय. राहू दोषासाठी सोमवारी काळी गोड, गूळ आणि काळं तीळ लाल कापडात गुंडाळून न चुकता पाण्यात विसर्जन करा. केतू दोषासाठी गोड अन्न, पायसम, खीर कुत्र्याला खाऊ घाला, विशेषतः मंगळवारी. तिजोरी आणि गोड. तिजोरीत गोडाचा छोटा डबा काचेचा ठेवा. त्यात 2 साबूत लवंग आणि एक छोटी सुपारी ठेवा. हे उपाय घरात पैशांचा सतत प्रवाह सुरू ठेवतात. लक्ष्मी कायम राहते असे मानले जाते. साखरयुक्त पाण्याचे छिडकाव उपाय. दर गुरुवारी पाण्यात थोडी साखर टाकून घरात झाडू पोछा करावा. विशेषतः मुख्य दरवाजा, देवघर, बैठक खोली आणि तिजोरीजवळ छिडकाव करावा. विशेष सूचना. कोणतेही उपाय करताना शुद्ध मन, श्रद्धा आणि सकारात्मक विचार आवश्यक आहेत. शक्यतो सूर्यास्तानंतर उपाय करू नये, कारण ग्रहशांतीचे प्रभाव त्यावेळी कमी होतात. हे सर्व उपाय सहाय्यक आहेत. त्याबरोबर कठोर परिश्रम, नियोजन आणि शुभकर्म आवश्यक आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.